नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? आज तुमच्यासाठी मी खूप छान पौष्टिक असं सरबत घेऊन आलेली आहे, पेरूचं सरबत. बघा, मार्केटमध्ये सध्या खूप फ्रेश पेरू आलेले आहेत. काही पेरू लाल आहेत, काही पेरू पांढरे आहेत. मी हा जो पेरू कापलेला आहे तर तो लाल रंगाचा पेरू आहे आणि हा त्याचा पल्प काढलेला आहे. आता पेरूमध्ये काय गुणधर्म असतात ते सुद्धा आपण बघणार आहोत. पेरूमध्ये protein, calcium, fibre, vitamin C भरपूर प्रमाणात असते. यामध्ये के, बी, आयरन, पोटॅशियम याचे उपयोग म्हणजे ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहते, अँटीऑक्सिडंट असतात. हार्टसाठी पेरू खूप चांगला आहे. आयुर्वेदामध्ये सुद्धा याची साल, याचे पानं, याच्या बिया याचा उपयोग होतो. आधी आपण म्हणायचो ना, एक ॲपल खा आणि डॉक्टरांपासून दूर राहा, तर मी म्हणेल एक पेरू खा आणि डॉक्टरांपासून दूर राहा. एवढे या पेरूचे फायदे आहेत. यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे वजन कमी करण्यासाठी सुद्धा पेरूचा उपयोग होतो. आणि सी विटॅमिन्स भरपूर प्रमाणात आहे. कॅलरी सिक्स्टी एट पर्सेंट आहे. स्वस्त आणि मस्त असं सरबत मी बनवणार आहे. कृती कशी करायची खूप सोपी आहे. हे बघा, हा पेरू स्वच्छ धुवून घ्यायचा, याचे छोटे छोटे पीस करायचे आणि त्यामध्ये साखर टाकायची आणि मिक्सरला बारीक त्याचा पल्प करायचा. हे बघा, मी हा पल्प केलेला आहे आणि हा गाळणीने आपल्याला गाळून घ्यायचा आहे. म्हणजे याच्या ज्या बिया राहतील त्या आपल्याला बाजूला काढायच्या आहेत. आणि जे सरबत तयार होणार आहे, जे सरबत आहे त्याच्यामध्ये चाट मसाला टाकायचा आणि पिंक सॉल्ट टाकायचं, ते सुद्धा आपण बघणार आहोत. ओके, आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तयार झालं पौष्टिक असं पेरू सरबत. हे बघा, यामध्ये पुदिन्याची पानं टाकलेली, हा इथे छोटं पुदिन्याचं पान टाकलेलं आहे डेकोरेशनसाठी, याला पेरू लावलेला आहे आणि इथे चॉप करून टाकलेले आहेत पुदिन्याचे पानं. तुम्ही नक्कीच असं सरबत करून बघा, खूप छान लागते, एक नंबर. आणि हा पंपकिन म्हणजे लाल दुधी, लाल भोपळा, सॉरी लाल भोपळा याचा हलवा केलेला आहे ड्राय फ्रूट्स, केशर वगैरे टाकून. आणि ही दाल खिचडी, दाल खिचडी माझी खूप फेवरेट आहे. काय मग आजचा मेनू कसा वाटला तुम्हाला? दाल खिचडी, लाल भोपळ्याचा हलवा आणि पेरूचं सरबत. आणि यावर एक कमी आहे ती म्हणजे मोहरीचा तडका. हे बघा, आता मोहरीचा तडका मी खिचडीवर टाकणार आहे.
तुम्ही बघू शकता. आहा हा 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 काय मग सुटलं ना तोंडाला पाणी. याच्याबरोबर लोणचं. हे बघा, <laughs> या प्लेटमध्ये थोडासा तडका पडलेला आहे. काय मग तुम्हाला जर का आजचा मेनू आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यापुढेही मी अशी खूप छान पौष्टिक अशी रेसिपी घेऊन येईल. तोपर्यंत bye bye and take care. थोडंसं जवळून बघूया आपण. आहा हा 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 पेरूचं सरबत आता मी तर एन्जॉय करणार आहे. ओके.